पुण्यातील कोंढवा परिसरात गँगवॉरची घटना घडली आहे. आंदेकर टोळीतील समीर काळेचा सख्खा भाऊ गणेश काळेचा खून करण्यात आलाय. गणेश काळेवर आधी गोळ्या झाडण्यात आल्यानंतर त्याच्यावर कोयत्यानं हल्ला करण्यात आलाय. पुण्यातील कोंढवा परिसरात शनिवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास हा हत्याकांड घडलाय. समीर काळे हा वनराज आंदेकर खून प्रकरणात अटकेत आहे. गणेश काळे हा रिक्षा चालक होता, त्याच्यावर एक गुन्हा दाखल आहे. कोंढवा परिसरातील खडी मशीन चौकात दोन दुचाकीस्वार आलेल्या दोघांनी रिक्षातून प्रवास करणाऱ्या गणेश काळेवर सहा गोळ्या झाडल्या. यातील दोन गोळ्या गणेश काळेला लागल्या. त्यानंतर दुचाकीवरील दोघांनी गणेशवर कोयत्यानं वार केले. त्यानंतर त्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. मिळालेल्या माहितीनुसार रिक्षा चालक असलेल्या गणेश काळेला का संपवण्यात आलं याचा मोठा खुलासा झालाय. गणेशचा खून हा पूर्वनियोजित होता. वनराज आंदेकरच्या खुनाच्या बदल्यातून हे कृत्य केल्याचं सांगितलं जात आहे. गणेश काळेचा खून करण्यासाठी दोन आरोपी त्याच्या मागावरती होते. त्यांनी गणेशला रिक्षात बसून दिलं. काही अंतर कापल्यानंतर त्यांनी गणेशवरती हल्ला केला. गणेश काळेचं वय साधारण तीस ते पस्तीस वर्ष होतं. आज दुपारी तीन वाजता कोंढवा परिसरातील खडी मशीन चौकात दोघांनी गणेशचा खून केलाय. गणेश काळेचा सख्खा भाऊ समीर काळे हा भाऊ वनराज आंदेकर खून प्रकरणात अटकेत आहे. वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर याची हत्या आंदेकर यांनी केली आहे. त्यानंतर आंदेकर टोळीवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. कोमकर याच्या हत्याकांडातील आंदेकर टोळीतील सर्वच आरोपींना Pune पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्यानंतर पुण्यातील गँगवॉर बंद झाल्याचं म्हटलं जात होतं. पण आंदेकर टोळीतील नंबरकार्याच्या भावाला ठार केल्यानं Pune पोलिसांच्या डोळ्यासमोर टोळी युद्धाचा रक्तरंजित थरार सुरू असल्याचं दिसून आलं. दरम्यान पोलिसांकडून प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आलाय. याबाबत पोलीस सगळे सीसीटीव्ही तपासत आहेत. घटनास्थळी पंचनामा पूर्ण झालाय.